शुभविवाह या मालिकेच्या चोवीस मार्चच्या भागामध्ये फायनली आता इकडे होळीची सगळी तयारी झालेली असते आणि रागिणी आणि पौर्णिमा या दोघींचा डाव फसत आज पूर्णपणे स आता होळीची सगळी तयारी झालेली असते. आणि इतकंच नाही, जो नारळ गोखले गुरुजींनी दिलेला असतो तो नारळसुद्धा या सगळ्यामध्ये गेलेला असतो. आणि सागर संगीत पूजेमुळे आता भूमी आणि आकाशला मिळणारं फळ म्हणजे त्यांचं बाळ परत कसं मिळणार आहे, दूध पाजल्यावरती अमोलीला काय साक्षात्कार होणार आहे, सगळं सगळं पाहूया. इकडे होळीची तयारी झाल्यावरती सगळेजण आता कुटुंब महाजन हे सगळेजण आता होळीसाठी येतात आणि नेमके गोखले गुरुजी येतात. गोखले गुरुजी म्हणतात, झाली होळीची सगळी तयारी? यावरती आजी म्हणते, गुरुजी तुम्ही आलात, खरं सांगू का तर आमच्या घरात होळी होईल की नाही होईल याच गोष्टीची आम्हाला सगळ्यांना चिंता लागली होती, कारण शेवटच्या क्षणापर्यंत होळी होणार की नाही होणार या गोष्टी आम्हालाच मुळात कळत नव्हत्या आणि त्यामुळे आम्ही सगळे गडबडलेलो होतो, कारण आमच्याकडे शेवटच्या क्षणापर्यंत लाकडच नव्हती. गुरुजी म्हणतात, हे बघा, होलिका मातेच्या मनात आहे ना, त्यामुळे तुम्ही कितीही नाही म्हटलात किंवा कितीही संकट आली तरीही होलिका माता तिचं हे करून घेणारच, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. होलिका मातेच्या मनामध्ये असेल तर तुमच्या इथे होळी ही होणारच, असं म्हणत तुमच्या इथली होळी ही यावेळेला आकाशभूमीचं आयुष्य बदलणारी असणार आहे हे मी तुम्हाला सांगितले ना, आणि तशाच गोष्टी होणार असं म्हणत आता इकडे गोखले गुरुजी सांगत असतात. मग आता गोखले गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे आकाश आणि भूमी सागर संगीत पूजा करतात आणि जो नारळ गोखले गुरुजींनी मंत्रून दिलेला असतो तोच नारळ अगदी होळीच्या इकडे टाकतात. ज्या वेळेला होळीमध्ये तो नारळ टाकलेला असतो आणि पूजा संपन्न होते, होलिका मातेचं दहन होतं, त्याच वेळेला तो नारळसुद्धा पेट घेतो आणि गोखले गुरुजींची भविष्यवाणी खरी होताना आपल्याला दिसते. रागिणीची इकडे चिडचिड होते, मी इतकी काही कारस्थानं केली की हा नारळ होळीत नको जायला, होळी नको लागायला, तरीसुद्धा काहीच फरक पडत नाहीये. हा नारळ पण होळीत गेला, होळी पण लागली, म्हणजे नियतीच्या मनात तरी काय आहे? मी इतक्या वेळा हे सगळं खोडून काढण्याचा प्रयत्न करते आहे पण तसं काही होतच नाहीये असं म्हणत रागिणीची चिडचिड चिडचिड काही थांबत नसते आणि ती या सगळ्यामध्ये रागराग करत असते. पण फायनली जे गोखले गुरुजींनी सांगितले तसंच झालेलं असतं. नारळ आता व्यवस्थितपणे होळीमध्ये गेलेला असतो. गोखले गुरुजी म्हणतात, सागर संगीत पूजा झाली, आता खऱ्या अर्थाने आकाश आणि भूमी यांचे दिवस पालटायला सुरुवात होणार आहे. मी जे सांगितलंय तसं आणि तसंच घडणार, आत्ता तुमच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस नक्कीच येणार असं म्हणत गोखले गुरुजी आता या सगळ्यामध्ये दोघांना आशीर्वाद देतात.
जसं जसं गोखले गुरुजी बोलत असतात त्यांची भविष्यवाणी खरी होत असते, रागिणीचा जळफळाट होतात आणि गोखले गुरुजी सांगायला लागतात, काहीही झालं ना तरी कितीही संकट आली तरी देवी आपले आपलं जे काही भक्तांकडून आपली सेवा आहे ना ती करून घेण्यामध्ये कधीही कसूर ठेवत नाहीये. देवीने आपल्या भक्तांकडून आपली सेवा करून घेतलेली आहे आणि तिला स्वतःलाच आपल्या भक्तांना फळ द्यायचं आहे. मग आकाश आणि भूमी प्रार्थना करायला लागतात आणि भूमी प्रार्थना करते, काहीही झालं तरी माझं सुख हे बाळाच्या जवळ आहे, त्यामुळे मला लवकरात लवकर जे पूर्वीचे दिवस होते ते परत येऊ दे असं म्हणत ती आता बाळासाठी प्रार्थना करत असते. पण तिला दुसरं कोणतं बाळ किंवा दत्तक बाळ या गोष्टीची आस नसते, तिला फक्त अमोलीचंच बाळ, कारण शेवटी तो तिचा अंश असतो. सात महिने तिने त्याला पोटात ठेवलेलं असतं आणि त्यामुळे त्याच बाळाची ओढ असते आणि आज धुळीवंदनाच्या दिवशी ते बाळ तिच्याकडे परत येणार असतं. इकडे आता ज्या वेळेला पारितोष घरी येतो आणि तो सांगायला लागतो, काय बाळा कसा आहेस तू, तुला सुद्धा समजले वाटते आपल्याला या सगळ्यामध्ये जायचं आहे, म्हणजे आता आपल्या आकाश काकाकडे जायचं आहे ना, तुला समजलंय वाटते. यावरती मग आता सांगायला लागते अमोली काय बोलतोयस तू, आकाश काकाकडे? तुला मी आधीच सांगितले ना मी त्या भूमीकडे बाळाला घेऊन जाणार नाहीये, काय त्या दिवशी स्थिती झाली तू बघितलंस ना. यावरती मग आता पारितोष म्हणतो, हे बघ अमोली, भूमीने बोलवण्यापेक्षा आपल्याला आकाश आणि आजी या दोघांनी बोलवलेलं आहे याचा विचार जास्त करायला पाहिजे. त्या दोघांनी जर का आपल्याला बोलवलंय तर आपल्याला तिकडे जायला पाहिजे ना. यावरती अमोली सांगायला लागते, हे बघ मला या सगळ्यामध्ये या गोष्टी अजिबात पटत नाहीयेत, मी कुठेही येणार नाहीये. त्या भूमीला हे सुख ती मुळातच डिझर्व करत नाहीये. भूमी जे काही वागते ना त्यामुळे ह्या सुखाला ती डिझर्व करत नाही. मी माझ्या बाळाला तिकडे घेऊन कोणत्याही परिस्थितीत जाणार नाही म्हणजे नाही. पारितोष म्हणतो, ऐक ना अमोली, पण अमोली आपल्या मतावरती ठाम असते. काहीही झालं तरी सुद्धा मी माझ्या मुलीला घेऊन तिकडे जाणार नाही, ही काळ्या दगडावरची पांढरी रेष असं म्हणत तिने आता फायनली सांगितलेलं असतं की मी जाणार नाही. इकडे मात्र भूमीची जय्यत तयारी असते. धुळवडीच्या दिवशी आता भूमीने पाळणा तयार केलेला असतो आणि बाळ येणार म्हणून सगळे खेळणी सागरसंगीत तयारी. तितक्यात आकाश तिकडे येतो आणि भूमी काय आहे हे सगळं? यावरती भूमी म्हणते, अमोली आणि पारितोष यांचं बाळ ज्या वेळेला येईल ना त्यावेळेला या सगळ्यामध्ये त्या बाळाला कोणत्याही प्रकारचा डिस्कम्फर्ट व्हायला नको, याच कारणासाठी मी आता पाळणा वगैरे तयार केलाय. यावरती आकाश म्हणतो, हे बघ अजूनही पारितोषने मला कन्फर्म नाही सांगितलेलं आहे की तो येतोय म्हणून, मग तू या सगळ्यामध्ये आधीपासून का तयारी करून ठेवत आहेस? त्यावरती भूमी सांगते, पारितोषने जरी तुला सांगितलं नसलं तरी मला कन्फर्म आहे की काहीही झालं तरीसुद्धा आपलं बाळ इकडे येणार म्हणजे येणार. म्हणजे मला माहिती आहे की ते बाळ माझं नाही आहे, पण का कुणास ठाऊक या बाळासोबत माझी नाळ जोडल्यासारखीच वाटते. काहीही झालं ना तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये कधी एकदा बाळ इकडे येतंय आणि कधी एकदा या बाळाला मी भेटते असं झालंय. म्हणजे मला खात्री आहे की हे बाळ अमोली आणि पारितोषांचं आहे. मी या सगळ्यामध्ये कधीही त्यांच्या बाळासाठी हट्ट करणार नाही की ते बाळ मला हवे किंवा ते बाळ माझं आहे असं मी काहीही म्हणणार नाही आहे आणि त्यांना कोणत्याही प्रकारे त्राससुद्धा देणार नाही आहे. आकाश, तू माझ्यावरती विश्वास ठेव, काहीही झालं तरीसुद्धा मी त्या बाळाला माझं बाळ म्हणून म्हणणार नाही, पण मला हे बाळ पाहिजे. यावरती आकाश म्हणतो, हे बघ भूमी, तू जे काही बोलतेस ना त्यामुळे पारितोष आणि अमोली यांना त्रास व्हायला नको, इतकी गोष्ट मात्र तू लक्षात ठेव. काहीही झालं तरी त्यांच्या बाळाला उगाच डिस्कम्फर्ट नको. यावरती भूमी म्हणते, आकाश असं कधीच होणार नाही, तू काहीच काळजी करू नकोस, यावेळेला बाळाला येऊ दे, छानपैकी आपण सागरसंगीत हे करूया. यावरती आकाश म्हणतो, ठीक आहे, तुझं म्हणणं आहे ना की बाळ इकडे येणार तर बाळ नक्की येईल, पण आत्ता आपण धुळवड खेळूया का? यावरती आता भूमी सांगते, आकाश आपण हे दरवर्षीच करतो एकमेकांना रंग लावणं, पण आज आपण बाळाला रंग लावूया का किंवा बाळाकडून रंग लावून घेऊया का? यावरती आकाश म्हणतो, भूमी हा तुझा हट्टीपणा उगाचच वाढत चाललाय. भूमी सांगते, नाही रे, मला असं वाटतं की जर का ते बाळ आज आपल्या इकडे येणारच आहे तर आपण त्याच्याचकडून रंग लावून घेऊया ना. आकाश तू हट्टेपणा करू नको ना, असं म्हणत भूमी आकाश आपल्या परीने समजवण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून आकाशला या गोष्टी समजतील आणि आकाश या सगळ्यामध्ये आता भूमीला समजवून सांगेल. पण भूमी आकाश काही ऐकायला तयार नसत, मानसी येते, चला आपण बाहेर जाऊया धुळवड साजरी करायला. यावरती आता भूमी सांगायला लागते, थांब ना मनू, म्हणजे बाळाला येऊ दे ना, म्हणजे अमोली आणि आता पारितोष येतोय ना आणि त्यांच्यासोबत बाळसुद्धा येईल, तर त्यांना ते आल्यावरती मगच आपण या सगळ्यामध्ये छानपैकी धुळवडीचा कार्यक्रम करूया की, असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच मानसी, पण ताई तुला कन्फर्म आहे का की ते येतील म्हणून? यावरती भूमी म्हणते, कन्फर्म म्हणजे मला शंभर टक्के कन्फर्म आहे, काहीही झालं तरीसुद्धा ते लोकं येतील. यावरती मग भू मानसी सांगते, ठीक आहे ताई, तुझी जर का मनामध्ये इच्छा आहे ना तर तसंच होईल, असं म्हणत मानसी आता इकडे थांबते. मग त्यावेळेला आकाश म्हणतो, भूमी हा वेडेपणा वाटतोय मला, हे बघ पारितोषने अजून आपल्याला कन्फर्मेशन दिलेलंच नाही आहे की तो येतोय आणि त्यांच्यासाठी थांबायचं. भूमी म्हणते, आकाश प्लीज माझ्यासाठी, प्लीज माझ्यासाठी, आणि मी कोणताही वेडेपणा करणार नाही, पुन्हा पुन्हा अमोली आणि पारितोषला त्रास होईल याचा. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमा येते आणि पौर्णिमाला ही चिडलेली रागिणी सांगते, काय आहे हे सगळं, म्हणजे एक एक सगळ्या गोष्टी तिच्या मनासारख्याच होत चालल्यात. कालसुद्धा इतके प्रयत्न आपण केले की या सगळ्यामध्ये तो नारळ तिच्यापर्यंत पोहोचायला नको, नारळ काय आपण होळीसुद्धा बर्बाद करण्याचा प्रयत्न केला, पण त्यासुद्धा गोष्टी आता आपल्या मनाने झालेल्या नाही आहेत. आपण ज्या पद्धतीने गोष्टी करण्याचा प्रयत्न करत होतो यातली एक गोष्ट आपल्या मनाप्रमाणे झाली नाही, काय करायचं म्हणजे कसं काय हे सगळं भूमीच्या बाजूने होतंय.
सगळंच होळी पण झाली, तो बा माहे पण गेला आणि कळतच नाही आहे काय चाललंय ते. म्हणजे गोखले गुरुजींचा आशीर्वाद खरा होणार का? गोखले गुरुजींनी जे काही सांगितलंय की यांच्या आयुष्यातला अंधार निघून जाणार, तर खरंच यांच्या आयुष्यातला अंधार निघून जाणार आहे का? काय होणार आहे, कसं होणार आहे, आता इकडे काहीच कळत नसतं रागिणीला. यावरती पौर्णिमा सांगायला लागते, पण जाऊ दे ना, काहीही झालं तरी तिच्या आयुष्यात नसलेलं तिचं बाळाचं सुख नाहीच आहे ना. पण मला काय वाटतं माहिती आहे का, आपल्या बाजूने जर काही गोष्टी होणारच नसतील तर आपण हे घर सोडून जाऊया का? यावरती रागिणी म्हणते बिलकुल नाही. आपल्या आयुष्यात आपल्या मनासारख्या जरी गोष्टी होत नसतील तरी आपण त्या गोष्टी घडवायच्या. मुळातच भूमीच्या आयुष्यातलं मोठं दुःख आपण तिला दिलंय, बाळाचा विरह, आणि तेच दुःख आपण नेहमी पाजळत बसायचं. तेच दुःख दरवेळेला आपण या सगळ्यामध्ये आता तिला किती मोठं आहे हे दाखवायचं आणि त्याच दुःखाच्या तिला खाईमध्ये लोटून ठेवायचं. ज्या वेळेला हे आपण करू ना त्याच वेळेला आपल्याला सूड मिळेल. आणि आपण इथून निघून गेलो आणि तिच्या आयुष्यात सुख आलं तर नाही नाही, आपण इथून घर सोडून कुठे कुठे जायचं नाही आहे. काहीही झालं तरी याच घरात राहून तिचा त्रास पाहायचा आहे. तिला न मिळालेलं बाळाचं सुख, तिच्याकडून आपण हिरावून घेतलेलं बाळाचं सुख, हे सगळं सगळं आपण पाहायचं आहे. आणि या सगळ्यामध्ये आपण तिला दुःखाच्या ह्याच्यामध्ये लोटून लोटून तिचं सुख हिरावून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण कुठेही जायचं नाही असं म्हणत रागिणी आता घाणेरडे कटकारस्थानाचा प्लॅन करतच असते. तोपर्यंत इकडे आता ज्या वेळेला भूमी आणि आकाश हे दोघंजणं पाळणा आणतात तेव्हा भूमी सांगते, हा पाळणा आहे ना, हा पाळणा आता आपण बाहेर ठेवूया, म्हणजे बाहेर बाळाला सुद्धा धुडवळ खेळता येईल. तोपर्यंत आता आजी म्हणते, काय रे आकाश, म्हणजे आता या सगळ्यामध्ये पारितोषने तुला सांगितलंय का की तो इकडे येतोय म्हणून? यावरती आकाश म्हणतो, नाही, अजून त्याने कन्फर्मेशन दिलं नाही, मी त्याला फोन करत बघतो. असं म्हटल्यावरती आकाश पारितोषला शंभर वेळा फोन करतो, पण पारितोष काही फोन उचलत नाही. तितक्यात तिथे रागिणी येते आणि काय चाललंय यावरती आता आकाश सांगायला लागतो, काही नाही, भूमीने बाळासाठी पाळणा करून ठेवलेला आहे आणि या सगळ्यामध्ये भूमी बाळाची वाट पाहते. त्यावरती रागिणी म्हणते, तू फोन लावलास का पारितोषला? पारितोषला फोन लावून तू विचार न की या सगळ्यामध्ये आता तो कुठे आहे. यावरती यावरती लगेच आता इकडे आकाश म्हणायला लागतो की मी ना केलेला फोन, पण त्याने फोनच नाही उचलला. यावरती रागिणी म्हणते, त्याला नकार द्यायला कठीण वाटत असेल म्हणून त्याने फोन नसेल उचलला. तुला कसं काय तू नकार देईल की मी नाही येत, कारण आपण अमोलीला पाहिलं ना, अमोली या सगळ्यामध्ये आता आपल्या बाळाला इकडे घेऊन यायला तयार नाही आहे, तिने नकार दिला असेल, मग पारितोषचं काय चालणार? पारितोष या सगळ्यामध्ये पूर्णपणे गडबडला असेल आणि त्याने या सगळ्यामध्ये आता विचार केला असेल की कसं मी नकार देऊ, तुला नकार देणं त्याला कठीण गेलं असेल. असं म्हणत आता आगीमध्ये तेल ओतण्याचं काम रागिणी करत असते. भूमी म्हणते नाही नाही मला खात्री आहे, काहीही झालं ना तरीसुद्धा पारितोष येईल, तू फोन पुन्हा लाव ना. आकाश म्हणतो मी किती वेळा फोन लावला, मी खूप वेळा फोन लावलाय भूमी, पण तसं काही नाही आहे, तो नाही येणार, नसेल येणार. आणि आत्या म्हणते ते बरोबर आहे, त्याला खरंच आपल्याला नकार देण्यासाठी खूप कठीण वाटत असेल म्हणून या सगळ्यामध्ये त्याने आपल्याला नकार पण नसेल दिला. असं म्हटल्यावर ती भूमी आता गडबडते, हे काय म्हणजे खरंच आता बाळ इकडे येणार नाहीये का, पहिली आमची धुळवड बाळासोबत साजरी होणार नाही का? भूमीला खूपच अस्वस्थ होतं आणि त्याच वेळेला दार वाजतं आणि पारितोष तिकडे आलेला असतो. पारितोषला पाहिल्यावरती घरातल्या सगळ्यांनाच आनंद होतो आणि आता पारितोष आलेला बघून भूमी आता त्याच्या जवळ येते आणि भूमी त्याला सांगायला लागते, पारितोष म्हणजे बाळ कुठे आहे? त्यावरती आकाश म्हणतो पारितोष अरे ब अमोली कुठे आहे? यावरती आता भूमी सांगायला लागते हो हो म्हणजे अमोली कुठे आहे? यावरती पारितोष म्हणतो सॉरी भूमी, ते लोक नाही आले. पण त्याच वेळेला आता इकडे भूमी उदास होते. सॉरी म्हटल्यावरती भूमीला खूप वाईट वाटतं आणि भूमी तिकडून निघून जाणार. तितक्यात पारितोष खदाखदा हसायला लागतो. भूमी हे सगळं पाहते आणि पारितोष का बरं हसतोय म्हणून ती मागे वळून पाहते तर पारितोष सांगतो भूमी बाळ आणि अमोली आलेली आहे. मग आता हर्ष वायू झाल्यासारखी भूमी बाहेर येते आणि पाहते तर काय, बाळ आणि अमोली गाडीमधनं उतरत असतात. पारितोष म्हणतो बघितलंच भूमी? यावरती आता पुढे काय घडली घटना हे पारितोष सांगायला लागतो. ज्या वेळेला सारखा आकाशचा कॉल येत असतो त्यावेळेला पारितोष स्वतः अस्वस्थ होतो आणि आता तो आकाशचा आणि त्यावेळेला तो आता अमोलीला म्हणतो आकाशचा आकाशचा मेसेज आलाय, आकाशने आपल्याला बोलवलेलं आहे. आणि त्यावेळेला ती सांगते मी तुला किती वेळा सांगू की मी येणार नाही आहे म्हणून, मी या सगळ्यामध्ये तिच्या भूमीकडे येणार नाही, भूमी जे काही करते त्यावेळेला मी माझ्या बाळाला तिच्यापासून लांबच ठेवणार. यावरती पारितोष तिला समजावतो, हे बघ मी तुला एक गोष्ट सांगू का, म्हणजे आत्तापर्यंत आपल्याला बाळाचं सुख मिळणार नाही असंच वाटून आपण आता किती प्रयत्न करत होतो किंवा किती दुःखी होत होतो. मग या सगळ्यामध्ये जर का स-, तू विचार कर ना, भूमीचं बाळ या सगळ्यामध्ये जर का गेलेलं आहे तर भूमीचं बाळ गेल्यावरती भूमीला किती वाईट वाटलं असेल. ज्या बाळाला आपल्या पोटामध्ये सात महिने ठेवलं त्याच बाळाला लगेचच असं झटक्यात तिला, अ, सोडून जाणं हे कितपत तिला त्रासदायक होत असेल. मग जर आपल्याला या सगळ्यामध्ये बाळाचं सुख मिळालेलं आहे तर आपल्यासारखी अशी भूमी आहे की जिला या सगळ्यामध्ये आता बाळाचं सुखच नाही आहे, तर ते सुख आपण जर का क्षणिक काही देऊ शकलो तर काही वाईट आहे का? तू विचार कर ना, देवाने आपल्या पदरात जे सुख टाकले ते आपण भूमीच्या पदरात दिलं तर काही चुकीचं ठरणार आहे का? यावरती अमोली म्हणते हो तुझं म्हणणं मला पटतंय, पण तरीसुद्धा ती भूमी ज्या प्रकारे वागते ना ते वागणं मला पटत नाही, म्हणून मी माझ्या बाळाला घेऊन तिकडे जाणार नाही. त्यावरती पारितोष म्हणतो, तो तुझा निर्णय आहे, मी तुझ्यावरती कधीही जबरदस्ती काहीच करणार नाही आहे, निर्णय तुझा असेल, पण मला फक्त इतकीच गोष्ट वाटते की या सगळ्यामध्ये ना तू एकदा शांतपणे विचार करून मला सांग, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता जे सुख आपल्याला मिळाले ते सुख जर आपण क्षणिक काही वेळासाठी भूमीला देऊ शकलो तर काय हरकत आहे. यावरती मग आता अमोली म्हणते, ठीक आहे, तू जे काही म्हणतोस ना ते मी तयार आहे, मान्य आहे करायला, पण मला तू एक गोष्ट सांग, जर तिकडे गेल्यावरती भूमीने पुन्हा काही चुकीचं केलं किंवा पुन्हा माझ्या बाळाला आपलं म्हणण्याचा प्रयत्न केला तर? यावरती पारितोष म्हणतो, मी तुला गॅरंटी देतो भूमी असं काही करणार नाही आहे, कारण भूमीने मला स्वतः सांगितलेलं आहे की तू बाळाला घेऊन ये म्हणून, त्यामुळे असं काही ती करेल याच्यावरती माझा विश्वास नाही आहे, तू स्वतःला बिलकुल त्रास करून घेऊ नकोस. अमोली म्हणते, ठीक आहे, पण जर भूमीने असं काही केलं तर पुन्हा यापुढे मी तिला कधीही माझ्या बाळाला बघू पण देणार नाही, भेटू पण देणार नाही आणि मी तिला हातसुद्धा लावू देणार नाही, कळतंय का तुला? असं म्हटल्यावरती पारितोष म्हणतो, ठीक आहे, मी तुझं प्रॉमिस नक्की पाळण्याचा प्रयत्न करेन, काहीही झालं तरीसुद्धा भूमीला या सगळ्यामध्ये मी समजावून सांगेन आणि ती कोणत्याही प्रकारे बाळाला त्रास देणार नाही किंवा हात लावणार नाही. असं म्हटल्यावरती मग अमोली तयार होते, ठीक आहे, चल पारितोष आपण जाऊया. मग आता पारितोष खूप खुश होतो आणि अमोलीला मिठी मारतो आणि ही सगळा प्रकार तो आता निघता निघता भूमीला सांगत असतो की मी पारितोषनी म्हणजे मी कसं मनवलं तिला आणि कशा पद्धतीने मी तिला घेऊन आलो. मग आता भूमी खूप खुश होते. हे ऐकण्यात तिला काही इंटरेस्ट नसतो, तिला बाळाला भेटण्यामध्ये इंटरेस्ट असतो आणि त्यामुळे ती धावत पळत बाकी सगळं टाकून किंवा त्याचं बोलणं काय चाललंय हे कुठेही न ऐकता ती ताबडतोब बाळाला भेटण्यासाठी धावत पळत खाली यायला निघते सुद्धा. तितक्यात तिथे आकाश येतो. आकाश म्हणतो, काय हे पारितोष, तू किती धक्का दिलास आम्हाला. पारितोष म्हणतो, सॉरी सॉरी, म्हणजे तुम्हाला त्रास देणं हा काही माझा हेतू नव्हता, फक्त मला भूमीला सरप्राईज द्यायचं होतं आणि भूमीच्या चेहऱ्यावरचा हा निखळ आनंद आहे ना, तो आनंद फक्त पाहायचा होता, याच कारणासाठी मी हे सगळं केलं, तुम्हाला त्रास देणं हा माझा बिलकुल हेतू नव्हता. असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, thank you Paritosh, म्हणजे तू आमचं इतकं मोठं काम केलंस ना, तू आमच्यासाठी इतकं काही सुख घेऊन आलास ना, तुला काय सांगू, आम्ही धुळवड साजरी करण्यासाठी बाळाचीच वाट पाहत होतो. असं म्हणत भूमी आता बाळाला पाहिल्यावरती स्वतःचा कंट्रोल सगळा विसरून जाते आणि आता धावत पळत ती अमोलीकडे निघते. धावत पळत अमोली आणि बाळ यांच्याकडे ती निघते आणि त्याच वेळेला अमोलीने ऑलरेडी भूमीपासून धसका घेतलेला असतो. मागच्या वेळेला जो काही प्रकार घडला त्यामुळे भूमीपासून धसका घेतल्यामुळे आता इकडे अमोली अधिकच ती जवळ आल्यामुळे जरा दचकते आणि आपल्या बाळाला आपल्याजवळ ओढून घेते. काहीही झालं तरी बाळ आता भूमीच्या ताब्यात देण्यासाठी अमोली काही तयार नसते.
पण भूमी मात्र धावत पळत, बाळ आलं, अमोली आलीस तू, बरं झालं तू आलीस, तू आल्यामुळे आता धुळवडीला एक चांगला आनंद येणार आहे, बघू पिल्लू असं म्हणत ती पिल्लूकडे पाहायला लागते. पण अमोली अमोली पिल्लूला तिच्या हातात द्यायला सुद्धा तयार नसते. आणि अमोली या सगळ्यामध्ये आता भूमीपासून जितकं बाळाला लांब ठेवता येईल तितकं ठेवण्याचा प्रयत्न करत असते. पण आईची ममता ही वेडी असते, ती इतकं काही आपल्याला करते आहे किंवा आपल्यापासून बाळाला दूर करण्याचा प्रयत्न करते हे समजूनसुद्धा आपला इतका अपमान होतोय हे समजूनसुद्धा आता इकडे भूमी हे सगळं ऐकायला तयार नसते. आणि त्यामुळे आता भूमी तिच्याकडे येते आणि तिच्याकडे आल्यावरती भूमी आता पुन्हा एकदा बाळाची मागणी करते. ज्या वेळेला बाळाची मागणी करते त्यावेळेला ती या सगळ्यामध्ये आता बाळाला तिच्यापासून लांब ठेवते. पण त्याच वेळेला थोड्या वेळाने बाळासाठी जो पाळणा आणलेला असतो त्या पाळण्यामध्ये बाळाला ठेवलं जातं आणि बाळाला पाळण्यात ठेवून होळी साजरी केली जाते. मग अमोली आणि पारितोष बाळाला होळीचा रंग लावण्यासाठी बाळाच्या जवळ येतात, पण बाळ तिकडे नसतं. मग दोघंजणं आत येतात, पाहतात तर काय, भूमीने बाळाला घेतलेलं असतं आणि त्यामुळे दोघांच्या रागाचा पारा चढतो, कारण भूमी बाळाला दूध पाजत असते. कारण तिने याआधी अमोलीला आजीसोबत बोलताना ऐकलेलं असतं की बाळाला आईच्या दुधापासून लांब ठेवलं जाते. मग बाळाला दूध पाजून भूमीला जो आनंद मिळालेला असतो, खऱ्या अर्थाने इथूनच भूमीच्या आईपणाची नांदी सुरू झालेली असते.